नमस्कार मंडळी, मी शर्यतप्रेमी सिद्धेश यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण आलो आहोत रत्नागिरीमध्ये. आज या ठिकाणी दोन मार्गीचं कोकणातील सर्वात मोठं मैदान आहे. तर या ठिकाणी आज आपण आलो आहे. तर पाहूया या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं दाखल झाली आहेत ती, एकदा त्यांची आपण ओळख करून घेऊया. बरीचशी नामांकित अशी बैलं आले त्या मैदानासाठी. या मैदानाला बक्षीससुद्धा तसं आहे. दोन मार्गीचं कोकणातील हे सर्वात मोठं मैदान आहे. हे अनिल गजबार बुरंबीमधून आले ते, रुद्रा आणि बावऱ्या. हे सुद्धा उमेश गजबार यांचा सोन्या आणि बलमा. कुठून आलात? देवरुखवरून आला. पांढरादादा गुरव यांचा सोन्या आणि चेतक मैदानात दाखल. तर पांढरादादा बसले तिथे. द्वारकानाथ माने यांचा मोत्या आणि वशा मैदानात दाखल. बबन झोरे यांचा बैजा आणि हरण्या. हे कडवईचे चव्हाण यांचा टार्झन आणि कृष्णा. हे प्रत्येक मैदानामध्ये बैल गुलालात असतात. बघूया आज काय करतात.
हा पिस्तूल तिकडचा राजा.
पिस्तूल आणि राजा तानू गुरव. गाव कोणतं?
कुंभारखाणी.
कुंभार. रमेश दादा पावसकर यांचा पब्लिक किंग चण्या आणि शिवा मैदानात दाखल. बावऱ्या आणि मल्हार सुद्धा आला या मैदानासाठी. हे सगळी मंडळी बसले इथे. उत्तम भाऊ सुद्धा आहेत. केशव सकपाळ यांचा बाब्या सुद्धा आलाय या मैदानात. आदिनाथ कांबळे यांचा छब्या आणि शंकर सुद्धा आलाय या मैदानासाठी. अनेक नामांकित बैल आलेत या मैदानासाठी. बरेचशा जोड्या असल्यामुळे प्रत्येक मालकाला नाव विचारणं थोडंसं अवघड झालं आहे, कारण मालकसुद्धा नाही तिथे बैलांजवळ. नंद्यासुद्धा आला या मैदानासाठी. आज नंद्यासोबत हा बैल आहे. सावकार सुद्धा आलाय.
एक फोटो घे पहिला बरोबर. जा. हे संतोष सरपंचांचा बर्थडे आहे.
नितीन देसाई पाली, सावकार आणि
रत्नागिरी. लाडक्या.
पोप्या. आज वाढदिवस आहे यांचा. दादा, शुभेच्छा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप. मैदानासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
शंकर आणि चिमणा सुद्धा आलाय. आदित्य शिर्के यांचा घरचा साज. सुंदर आणि वजीर कुठून आलात?
देवळे देवळे.
देवळ्या देवळ्यामधून सुद्धा आले ते. संजय शेठ सावंत यांचा परश्या आणि वशा इतर बैल बंड्या सुद्धा आलाय आजच्या मैदानासाठी.
दे.
शिवम शेठ सुर्वे यांचा घरचा साज राजा आणि सर्जा मैदानासाठी आला. या गावठी बैल आहे ती. इथं मालक बसलेत.
इकडे इकडे.
हे देवध्यातले हरमले बंधू यांचा बंटी आणि वशा या मैदानासाठी आला आहे. इथं स्वतः मालक बसलेत वैभव दादा. दादा मालकांचं नाव कसं? गणा आणि नंदा. कुठून आलात? कशेळेवरून आले ते. आजचं पहिल्याच मैदान आहे की यापूर्वी सुद्धा पळवलेच बैला? राजा, गण्या, सोन्या आणि माऊली. कुठून आलात? संगमेश्वरमधून आले ते.
कोसुंब कोसुंब.
कोसुममधून. चारही बैल तुमचीच आहेत?
दोन दोन दिवसांना व्हिडिओ घेतोय आणि कुठून आलाय कुठून आलाय चार वेळा.
हे दिल्या सॉरी सूर्या आणि रणवीर सुद्धा या मैदानासाठी आलेत. पूर्वी रणवीर बरोबर दिल्या पळायचा, त्यामुळे त्याचं नाव येतं तोंडामध्ये. आता त्याच्या जागी सूर्या आहे. ही प्रत्येक मैदानामध्ये जोडी गुलालात असते. चरवेलीतली जोडी आहे ही. बघूया आज ही जोडी काय कमाल दाखवते ती. अनिल शिंदे यांचा घरचा साथ सुद्धा आला या मैदानासाठी. परशुराम रसाळ यांचा
सोन्या आणि घरचा साज सुलताननी सोन्या.
घरचा साथ सुलतान आणि सोन्या आणि राजू शिकाम यांची बैल आहेत. वेळ वेळवरून आले ते. समीर बने यांचा शंकर आणि डमरू सुद्धा या मैदानासाठी आला आहे. मधुकर जंगम यांचा वशा आणि हौशा प्रत्येक मैदानात ही बैल गुलालात असतात.
जंगमची
मलकापुरातून आले ते. मोहन अप्पा धनावडे बेनुखुर्द लांजा यांचा वशा आणि राजा हे लांजावरून आले आजच्या खास मैदानासाठी.
बैलांची
सचिन जाधव खेरशेत सोन्या आणि माया आजच्या मैदानासाठी झाले ते.
सोन्यानी माया.
हे गावठी बैल सुद्धा आले त्या मैदानासाठी.
किल्ला राहील.
हे पाच महिन्याचं वासरू आलं इथं आजच्या मैदानासाठी. रोहित पारकर यांचा जोड आहे हा, बावरे आणि थैमान.